मुरगुड नगर परिषदेच्या निवडणुकीत चांगलीच रंगत आली आहे. प्रविणसिंह पाटील गटातील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश केलाय. नामदार हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. मुरगुड नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी सावर्डेकर कॉलनी इथं अजित पवार गट, राष्ट्रवादी पार्टी, छत्रपती शाहू आघाडी उमेदवारांची सभा पार पडली. नामदार हसन मुश्रीफ, समरजितसिंह घाटगे, गोकुळ दूध संघाचे माजी अध्यक्ष रणजितसिंह पाटील, माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रविणसिंह पाटील गटातील विष्णू कांबळे, पंकज कांबळे, नंदकुमार शितोळे, प्रताप कांबळे, वैशाली कांबळे, प्रियंका कांबळे, सिद्धार्थ शितोळे, रसिका कांबळे यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला. नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते त्या कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तस्मीन राजेखान जमादार, दत्तामामा खराडे, रणजित सूर्यवंशी, शशिकांत गोधडे, सुनीलराज सूर्यवंशी, विकास पाटील, संगीता मोरे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. पक्ष प्रवेशामुळे विरोधी गटाला धक्का बसलाय.